नमस्कार, मी डॉक्टर Isha. Doctor Isha's Palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. शक्ती, बुद्धी आणि सौंदर्य ह्यांचा अनोखा संगम म्हणजे देवी. स्त्रीच्या शक्ती, बुद्धी आणि सौंदर्याची उपासना करण्याचा किंवा सन्मान करण्याचे दिवस म्हणजेच शारदीय नवरात्री. माझ्या सगळ्या देवीसम पूजनीय असणाऱ्या माता भगिनी, सगळ्या मैत्रिणी माझ्या, तसेच समस्त स्त्री वर्गाला शारदीय नवरात्रीच्या अनेकानेक शुभेच्छा. शारदीय नवरात्री म्हणजे पावसाळा संपून हिवाळा सुरू होण्याचा काळ, म्हणजेच त्वचेची काळजी घेण्याचा काळ. नंतर एक महिन्याने येणारी जी दिवाळी असते त्याच्यामध्ये अर्थातच आपण अभ्यंग करतो, कारण ते हिवाळ्याचे दिवस असतात. पण त्वचेची काळजी फक्त एक दिवसापुरती घेऊन भागणार आहे का? नक्कीच नाही. म्हणून आज मी तुमच्यासाठी एक skin care challenge घेऊन आलेली आहे बरं का. हे काय आहे skin care challenge? आता जो सुरू होणारा नवरात्रीचा उत्सव आहे ना, त्याच्यामध्ये रोज असा एक स्वतःच स्वतःला एक challange द्या की मला माझी त्वचेची काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठी अभ्यंग आणि उटणं हे मी ह्याचा वापर मी रोज करेन. करिअर सांभाळून सगळ्या अ, घरादाराची काळजी घेणाऱ्या, त्यासोबत सगळ्या घरासाठी झटणाऱ्या ज्या स्त्रिया असतात ना, त्या आपल्यासारख्या सगळ्या स्त्रियांना स्वतःला वेळ द्यायला मात्र वेळ मिळत नाही आणि मग आपण आपली काळजी घेत नाही, जाऊ दे नंतर करू, हे पहिले काम केलं पाहिजे. तर अशा सगळ्या अ, माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही स्वतःची काळजी घेण्यासाठी नक्की एक दहा ते पंधरा मिनिट आपल्या आयुष्यातील, आपल्या अ, दिनचर्येतील द्या आणि एक महिना हे routine रोज फॉलो करा. म्हणजे नवरात्रीपासून सुरू करा आणि हे routine रोज फॉलो केल्यानंतर दिवाळीमध्ये तुमच्या त्वचेमध्ये झालेला फरक नक्की अनुभवा आणि मला नक्की कळवा. मग आता अभ्यंग करायचा म्हणजेच काय करायचं, तर तेल लावायचं. ते कधी लावायचं? आंघोळीच्या आधी तेल लावलं पाहिजे. अभ्यंगम आचरेत नित्यम सजरा श्रमवातः असं आयुर्वेदाने सांगून त्वचेसाठी त्या अभ्यंगाचा काय उपयोग आहे, तर ते जरा म्हणजे म्हातारपण म्हणजे सुरकुत्या येऊ देत नाही, इतकं सुंदर अभ्यंगाचा उपयोग सांगितलेला आहे. पण तो नित्य करायला लावला आहे, आचरेत नित्यम असं म्हटलेलं आहे. मग अभ्यंगासाठी वर्ण चांगलं करणारे कितीतरी तेलं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत. कांतिप्रदा तेल नावाचं तेल मी स्वतः बनवते. त्याच्यामध्ये अशाच प्रकारे मंजिष्ठा, अनंता, अ, अनंतमूळ म्हणजे चंदन, ओरिजिनल चंदन आणि चंदनाचा सुंदर सुगंध असलेलं हे कांतिप्रदा तेल मी कायम रेकमेंड करते अभ्यंग करण्यासाठी. कारण बरेच जण तुम्ही मला विचारतात, मी अभ्यंग करा सांगितलं की कुठलं तेल चांगलं आहे की ते त्वचेला जास्त उजळवेल. तर अशा प्रकारे अभ्यंगासाठी विशिष्टपूर्ण बनवलेलं सुगंधी तेल हे तुम्ही वापरू शकतात.
रोजच्या अंघोळीच्या वेळेस. ते अंघोळीच्या आधी एक पाच मिनिटं फक्त द्यायचे. सगळ्या अंगाला आपल्याला फक्त तेल लावायचंय. कुठल्याही प्रकारे मसाज करायचा नाही अर्धा तास, एक तास. फक्त तेल लावायचंय सगळ्याला, विशेषतः हातापायांना, पोटाला तरी तुमच्या हाताने जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही तेल लावा. हे तेल लावल्यानंतर एक पाच मिनिटं जास्त वेळ थांबायचंच नाहीये. काही तेल लावून बसा, आता आपण तेल लावलं आणि मग नंतर लगेच नाही. ते तेल लावतानाच त्याला काय जिरायचंय, त्याच्यामध्ये जे काही औषधी तत्व आहे ते त्वचेला घ्यायचंय, ते शोषलं जातं. त्याच्यानंतर मॅक्सिमम पंधरा वीस मिनिटं तुम्ही ते ठेवा आणि अंघोळ करा. अगदी लगेच जरी अंघोळ केली ना पाच दहा मिनिटामध्ये तरी सुद्धा त्याचे बेनिफिट्स तुम्हाला मिळणार आहेत. आणि अंघोळ करताना उटणं वापरलं पाहिजे. उटण्याचे सुद्धा सुंदर उपयोग, कारण की कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट त्याच्यामध्ये नाही आहे, कुठल्याही प्रकारचे केमिकल्स त्याच्यामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे उटणं वापरलं पाहिजे. पण उटणं हे वापरणं मी बऱ्याच जणांना सांगते ना, त्या सांगतात मला की हे प्रॅक्टिकल होत नाही आम्हाला वापरणं. मग जर मी तुम्हाला सांगितलं की ह्या उटण्यामध्ये वापरलेल्या सगळ्या वनस्पती आहेत, त्यांच्यापासून मी एक सुंदर जेल बनवलेलं आहे तर, आणि ते वापरण्यास रेडी टू यूज असं उटणं आहे. म्हणजे उटणं वापरलं आता झालं सोपं. हे म्हणजेच आपलं उबट उबटन जेल बॉडी वॉश. हे उटण्याचं जेल या फॉर्ममध्ये मी त्याच्यामध्ये सगळ्या ज्या काही उटण्यात वापरणाऱ्या वनस्पती असतात त्याचे एक्स्ट्रॅक्ट ह्याच्यामध्ये आहेत, त्याच्यापासून मी जेल बनवलेला आहे, त्याला नारळाचा बेस आहे, ओल्या नारळाचा. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये मंजिष्ठा, अनंतमूळ, शटी, कचोरा, सुगंधी करचूल, चंदन ह्या वनस्पती ओरिजिनल फॉर्ममध्ये सुद्धा वापरलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर चंदनाचा, ओरिजिनल चंदनाचा सुगंध त्याच्यामध्ये आहे. मग असं सुगंधी उटणं सुंदर चंदनाच्या सुवासाने असं हे रेडी टू यूज उटणं हे वापरणं आता इतकं सोपं झालंय की फक्त ही डबी उघडायची आहे, ते उटणं घ्यायचं आहे हातामध्ये आणि लावायचं आहे, कालवायचं नाहीये, काही करायची गरज नाही. आणि त्वचा ही त्याच्याने स्वच्छता होतेच आहे, पण सुंदर सुद्धा होते, कारण की कुठल्याही प्रकारचे केमिकल्स ह्याच्यामध्ये आपण वापरलेले नाहीये. जे साबणाने जे काही दुष्परिणाम होतात, अतिरिक्त रुक्षपणा येणे किंवा त्वचा खराब होणे, ह्या हे प्रकार ह्याच्याने होत नाहीत. तर त्वचेची काळजी घेणारे असेच skin care कॉम्बो, त्याचप्रमाणे केसांची काळजी घेणारे hair care कॉम्बो आणि सुपर प्रीमियम skin care आणि hair care कॉम्बो आपण म्हणूनच भरगच्च डिस्काउंट देऊन ह्या नवरात्री स्पेशल गिफ्ट हॅम्पर म्हणून आणले आहेत. तर ते तुम्ही जरूर वापरा. त्याच्यामध्ये मी अभ्यंग तेल आणि उबटन जेल हे मी तुम्हाला अवश्य वापरा हे रेकमेंड करेल. आवर्जून तुम्ही ते एक वापरा. एक महिनाभर अशा प्रकारे तेल, अभ्यंग आणि उटणं वापरून बघा. दिवाळीमध्ये तुमची स्किन नक्कीच ग्लो करेल आणि सुंदर होईल. मला कमेंट करून तुम्ही जरूर सांगा की अभ्यंग आणि अशा प्रकारे उबटन जेल वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये किती सुंदर रिझल्ट्स मिळाले ते. तर आपण त्यासाठीच आपण ना नवरात्री स्पेशल नारी सौंदर्य किट आणले आहेत. नारी सौंदर्याचा सन्मान करण्यासाठी म्हणून आपण त्याच्यावर खूप भरगच्च डिस्काउंटसुद्धा दिलेले आहेत. तर हे तुम्ही तुमच्या प्रियजनांना नवरात्रीमध्ये किंवा पुढे येणाऱ्या दिवाळीमध्ये नक्कीच गिफ्ट करू शकतात. आपल्या बहिणीला, आपल्या आईला, आपल्या पत्नीला, आपल्या मैत्रिणीला अ, तुम्ही हे नक्कीच गिफ्ट करू शकतात. कारण की अ, आपण मदर्स डे से सेलिब्रेट करतो, डॉटर्स डे सेलिब्रेट करतो, महिला दिन साजरा करतो, वुमेन्स डे सेलिब्रेट करतो. पण आपल्या संस्कृतीमध्ये हे न नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे काय आहे? हा एक प्रकारचा विमेन्स डेच आहे. तर आपण आठ दिवस वुमेन्स डे सेलिब्रेट करू शकतो. य- ते आपल्याला करायला आपल्याला सांगितलेलं आहे नारीचा सन्मान करण्यासाठी म्हणून. तर त्या निमित्ताने नवरात्री किंवा दिवाळीच्या निमित्ताने हे गिफ्ट हॅम्पर्ससुद्धा तुम्ही आपल्या जवळच्या लोकांना गिफ्ट करू शकतात. तर असे आरोग्यपूर्ण गिफ्ट देऊयात आणि साजरा करूयात सौंदर्याचा उत्सव, अभ्यंग आणि उटण्याचा महोत्सव. हे सगळे skin care combo, hair care combo तुम्ही अ, आपला जो इथे नंबर डिस्प्ले होतोय त्यावर व्हॉट्सअप करून त्याची माहिती घेऊ शकतात आणि त्यावरच तुम्ही ऑर्डरसुद्धा प्लेस करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्या वेबसाईटवर सुद्धा हे बघण्यासाठी उपलब्ध आहेत. डॉक्टर Isha's Palette आणि टीम ह्यांच्याकडून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या, शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.